सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर दहा जुलैला आपल्या गुरूंची म्हणजे स्वामींची गुरुपौर्णिमा आलेली आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वामी महाराजांची गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा ही गुरुवारीच आलेली आहे. तर सर्व स्वामी सेवेकरांचा आवडता दिवस म्हणजे गुरुवार असतो. गुरुवार हा आपल्या स्वामींचा, आपल्या स्वामी महाराजांचा वार असतो, म्हणजेच आपल्या गुरूंचा दिवस असतो गुरुवार हा. आणि त्या दिवशी ह्या वर्षी योगायोगानं गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर गुरुपौर्णिमेच्या आधी आपल्याला स्वामी महाराजांची वीस ते एकवीस दिवसांची प्रभावी अशी सेवा करायची असते. म्हणजेच वीस तारखेपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. ही सेवा एकवीस दिवसांची आहे आणि तुम्हाला दहा जुलैपर्यंत स्वामी महाराजांची ही सेवा करायची आहे. ही सेवा अगदी श्रद्धेनं आणि मनापासून जो पण भक्त करतो ना, त्या भक्ताचं कोणती पण समस्या असो त्याच्या आयुष्यातील, ती स्वामी महाराज नक्कीच दूर करतात आणि त्याची कोणती पण इच्छा असू दे ही नक्कीच पूर्ण करतात. त्यामुळं सर्व स्वामी सेवेकरांना अगदी मनापासून मी व्हिडिओ सुरू करायच्या आधीच सांगते की ही जी सेवा आहे ती अगदी प्रभावशाली सेवा आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवेकरांनी अगदी वेळात वेळ काढून या सेवेचा लाभ घ्या आणि ही सेवा तुमच्या घरामध्ये करा. तुमची कोणती पण इच्छा असू दे, अगदी मनापासून तुम्ही स्वामींवर शंका न घेता, या सेवेवर शंका न घेता तुम्ही अगदी मनापासून जर शुद्ध अंतकरणाने ही जर वीस दिवसांची एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची सेवा जर तुम्ही केली तर स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात कोणती पण समस्या असू दे त्यातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. कसं असतं, एखाद्या वेळेला विशेष ठिकाणी म्हणजे विशेष दिवशी आपण जेवढी सेवा करतो ना त्या सेवेचं आपल्याला विशेष असं फळ मिळत जातं. त्यामुळं आपण ती सेवा जी मी तुम्हाला सेवा सांगणार, सेवा आपण स्वामी महाराजांच्या रोज करत असतो आपल्या घरामध्ये, आपल्याला जमल तेवढ्या आपण सेवा करत असतो. पण ही जी सेवा ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे आणि ही वीस दिवसांची सेवा तुम्हाला अगदी मनापासून स्वामी महाराजांची सेवा ही करायची आहे. तर ही सेवा एकवीस दिवसांची सेवा आहे. तुम्हाला ही सेवा आपल्याला वीस तारखेपासून दहा जुलैपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. गुरुपौर्णिमेला एकविसावा दिवस या सेवेचा येणार आहे. अशी तुम्हाला एकवीस दिवसांची प्रभावशाली सेवा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वामी महाराजांची गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर आपण सर्व स्वामी सेवेकरी अगदी उत्साहानं या दिवसाची आणि खूप वर्षापासून गुरुपौर्णिमेची वाट बघत असतो आणि हीच गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये आहे. तर आपल्याला स्वामी महाराजांची आपल्या घरामध्ये अगदी प्रभावशाली सेवा आणि त्या सेवेचा आपल्याला त्वरित फळ मिळेल. तुमची कोणती पण इच्छा असो, कोणती पण समस्या असो आणि तुम्हाला स्वामी मार्ग नक्कीच दाखवतील. तर ही सेवा अगदी मनापासून तुम्ही तुमच्या घरामध्ये सहजरित्या करू शकता. तर ही सेवा किती दिवसांची आहे? तर ही सेवा आपल्याला वीस तारखेपासून सुरू करायची आहे. या महिन्यातल्या वीस तारखेपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तुम्हाला दहा जुलैपर्यंत सेवा करा, म्हणजे एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची ही अगदी अतिशय प्रभावशाली सेवा आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत हे स्वामी महाराजांचा आत्मा आहे.
आणि हा ग्रंथ इतका प्रभावशाली ग्रंथ आहे की जो पण भक्त, स्वामींनी स्वतः सांगितले, जो पण भक्त अगदी मनापासून आणि श्रद्धेनं या ग्रंथाचं पठण करतो त्याच्या आयुष्यातील कोणती पण समस्या असू दे, कोणती पण म्हणजे त्याची कोणती पण इच्छा म्हणजे इच्छा चांगली असावी. असं नाही की तुम्ही एकदम म्हणणार की मी काही कामच करणार नाही, मला मोठं घर मिळू दे किंवा मला एखादा म्हणजे कोणतं तर असं काहीतरी मिळू दे की ज्यानं मी श्रीमंत होईल, असं नाही. तुमची चांगली जी इच्छा असेल ना, जी तुम्ही चांगल्या मनानं अगदी प्रयत्न करताय, कोणत्या तरी कामासाठी प्रयत्न करताय पण तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नाही, तुम्ही अगदी मनापासून ही सेवा करा. स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस दिवसांची तुमची प्रभावशाली ही सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी श्रद्धेनं करा. स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील आणि हा एकशे एक टक्के अनुभव तुम्हाला नक्कीच येणार. आणि ही खूप प्रभावशाली सेवा आहे, खूप म्हणजे खूप ह्याच्यामध्ये इतकी प्रभावशाली सेवा आहे ना. हे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आपण नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये म्हणजे नित्यसेवेमध्ये आपण दररोज वाचन हे करत असतो. पण आपण काही सेवेला विशेष असे महत्त्व सुद्धा असते बघा. गुरुपौर्णिमेच्या आधी एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची सेवा ही, आणि ही सेवा स्वामींनी स्वतः सांगितले. ही सेवा जो पण भक्त अगदी श्रद्धेनं अगदी मनापासून करल त्याच्या मनातील इच्छा मी नक्कीच पूर्ण करेल आणि त्याच्या कोणतं पण त्याच्यावर संकट असू दे, कोणती पण समस्या असू दे, ह्याच्यातून मी त्याला स्वतःहून बाहेर काढेल. त्यामुळे स्वामी महाराजांची ही प्रभावशाली सेवा कोणीही चुकवायची नाही. अगदी मी प्रत्येक स्वामी सेवेकरांना अगदी मनापासून सांगते, तुमची कोणती पण समस्या असू दे, तुमच्या आयुष्यात कोणता पण प्रॉब्लेम असू दे, या सेवेने नक्कीच तुमच्या तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतो. त्यामुळे वेळात वेळ काढून ना स्वामींची एकवीस दिवसाची सेवा तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये ही सेवा नक्की करा. तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा अगदी प्रभावशाली ग्रंथ आहे. हा ग्रंथ स्वामी महाराजांचा आत्मा आहे आणि हा प्रत्येक भक्ताला स्वामी महाराजांनी दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी स्वतः सांगितले, हा जो पण भक्त अगदी श्रद्धेनं मनापासून पठण करेल त्याच्या आयुष्यात प्रत्येक समस्या मी नाहीस्या करेन. तर हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल? तर हा ग्रंथ तुम्हाला धार्मिक ठिकाणी सहजरित्या मिळून जाईल. तर आपल्याला हा ग्रंथ श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय आहे. हा ग्रंथ आपल्याला आपल्या केंद्रामध्ये जे स्टॉल असतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणावरून सुद्धा हा स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ मागवू शकता. हा ग्रंथाची सेवा आपल्याला कशी करायची हे मी तुम्हाला प्रथम सांगते. तर सेवा करत असताना ही सेवा कोणती पण व्यक्ती करू शकते. प्रत्येक स्वामी सेवेकरी, नवीन स्वामी सेवेकरी, आता जे पण नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्या स्वामी सेवेकऱ्याने सुद्धा सहजरित्या ही सेवा स्वामी महाराजांची करू शकता. त्यामुळे सेवा करण्याला कोणतेही कोणतेही बंधन नाही किंवा वेळेला सुद्धा ह्या सेवेमध्ये कोणतेही बंधन नाही. तुम्ही कोणताही भक्त अगदी श्रद्धेनं ह्या सेवेचं पठण करू शकतो. तर सेवा कर करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे त्याविषयी तुम्हाला मी थोडक्यात सांगते. आता स्वामी महाराजांची ही प्रभावशाली सेवा आपण आपल्या घरामध्ये करणार आहे. तर आपल्याला काही छोटे मोठे नियम आहे, नियम जास्त नाहीत. हे ह्या सेवेला नियमसुद्धा स्वामींचे जास्त नाहीत. फक्त तुम्हाला थोडेसे नियम आहेत, त्या नियमाचं पालन जर करून तुम्ही तुमच्या घरामध्ये ही स्वामींची प्रभावशाली सेवा जर केली तर स्वामी तुम्हाला कोणत्या पण समस्येतून मार्ग दाखवतील.
तर ह्याचे नियम काय आहेत हे मी तुम्हाला प्रथम सांगते. पहिल्यांदा कसं आहे, जेव्हा आपण स्वामी महाराजांची ही सेवा सुरू करणार आहे त्यावेळेला तुम्हाला पूर्णपणे एकवीस दिवसाची ही सेवा आहे. पूर्ण दिवस एकवीस दिवस तुम्हाला मांसाहारी वर्ज्य आहे, कडकडीत मांसाहारी पाळायचे. आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवायचंही नाही, आपण हे खायचं सुद्धा नाही. तुम्हाला मांसाहारीपासून थोडक्यात लांब राहायचं आहे. ह्या एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये आपल्या घरामध्ये मांसाहारी आपल्याला बनवायचे नाहीत. हे अगदी प्रत्येक स्वामी सेवेकरांनी लक्षात ठेवा. आणि हा नियम प्रथम अगदी कडकडीत नियम आहे आणि हा पाळलाच पाहिजे तुम्ही. असं नाही की तुम्हाला सेवा करायची आहे मग तुम्ही म्हणाल की आमच्या घरामध्ये बाकीचे लोक, हे बघा थोड एकवीस दिवसांची सेवा आहे, तुम्ही सर्वांना सांगा की असं काही सुद्धा घरामध्ये बनवू नका, ते तुमचं नक्कीच ऐकतील. पण ह्या सेवेमध्ये आपल्याला मांसाहारी पूर्णपणे कडकडीत बंद करायचं आहे, हे लक्षात घ्या. पण जी पण स्वामी सेवेकरी ह्या सेवेचं सेवा करणार आहे तिनं पूर्णपणे कडकडीत बंद करायचं तर आहे, पण तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा बनवायचा नाही पदार्थ हे. त्यामुळे मांसाहारी या सेवेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. दुसरी गोष्ट सांगते, ही सेवा करत असताना आपल्याला परान्न घ्यायचं नाही. म्हणजे काय, तर आपल्याला बाहेर कुणाच्या घरातलं परान्न घ्यायचं नाही, शेजारच्या घरामधील आपल्याला अन्न सेवन करायचे नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये आपली आई म्हणजे आपल्या घरातली जी पण कोणी व्यक्ती असेल ती व्यक्ती जे जेवण बनवते तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये कोणते पथ्य पाळायचे आहेत का, तर आपल्याला ह्या सेवेमध्ये कोणतेही पथ्य पाळायचे नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये जी कोणती भाजी बनवता, जी कोणती आमटी बनवता, शुद्ध शाकाहारी खायचं आहे. शुद्ध शाकाहारीमध्ये जी भाजी असेल, जी पोळी असेल, जी आमटी असेल ती आपल्याला खायची आहे. कांदा लसूण तुम्ही खाल्ला तरीसुद्धा चालू शकतो, असं काही नाही. फक्त आपल्याला सेवेमध्ये मांसाहारी पूर्णपणे कडकडीत बंद करायचं आहे एकवीस दिवस आणि आपल्याला शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं आहे आणि परान्न घ्यायचं आहे. म्हणजे शेजारचं कुणाच्या घरातलं अन्न आपल्याला ह्या दिवसामध्ये ह्या सेवेमध्ये सेवा करत असताना आपल्याला सेवन करायचे नाही. तर हे एक झालं. तर तुम्हाला दुसरी अजून एक गोष्ट सांगते की आपल्याला ह्या सेवेमध्ये ब्रह्मचर्याचे पालन सुद्धा करायचं नाही. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालू शकता, चालू शकते. तर हे मी तुम्हाला थोडक्यात छोटेफार नियम सांगितलेले आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही सेवा अगदी मनापासून करा, तुम्हाला स्वामी नक्कीच कोणत्या पण समस्या असो तुमच्यावर तुम्हाला नक्कीच मार्ग ह्यातून दाखवतील. आता तुम्हाला मी सांगते की सेवा कशी करायची आणि कोणती सेवा. आता कोणती सेवा मी तुम्हाला मगाशी सांगितलं की स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला सेवा आहे ही. तर ही सेवा कशी करायची हे तुम्हाला सांगते. तर वीस तारखेपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर दहा जुलैपर्यंत आपल्याला ही सेवा करायची, म्हणजे एकवीस दिवसांची स्वामींची ही सेवा आहे. तर आपल्याला सेवा कोणती करायची, तर स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण अध्यायांचं एक ते एकवीस अध्यायांचं आपल्याला आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे. म्हणजे एक ते एकवीस अध्यायांचं पूर्ण पुस्तक म्हणजे एक पारायण झालं. तर असे आपल्याला एकवीस दिवसाचे एकवीस पारायण आपल्या घरामध्ये करायचे आहे.
आणि तुम्हाला सांगते, ही सेवा खूप प्रभावशाली सेवा आहे. खूप म्हणजे खूप विशेष महत्त्व आहे या सेवेला. त्यामुळे स्वामी सेवेकरांना ना ही सेवा खरंच चुकवू नका. अगदी श्रद्धेनं ह्या वेळात वेळ काढून तुम्ही ही सेवा तुमच्या घरामध्ये करा. तर आपल्याला एक ते एकवीस अध्यायांचं पूर्ण पोथीचं वाचन आपल्याला दररोज एक पूर्ण पोथी म्हणजे काय तर पूर्ण पारायण आपल्याला दररोज आपल्या घरामध्ये करायचे आहे. तर तुम्ही आता मी तुम्हाला सांगू का, ही सेवा करायला वेळ लागत नाही. तुम्हाला माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृताचं ग्रंथ जो आहे तो अत्यंत छोटा आहे आणि आत्ताचा ग्रंथसुद्धा खूप छोटा आहे. तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. जवळजवळ तुम्हाला एक ते नवीन सेवेकरांना एक तास लागू शकतो, जुन्या सेवेकरांना अर्धा तास लागू शकतो. हे बघा, स्वामींची अगदी मनापासून ही सेवा करा. तुमची कोणती पण समस्या असू दे, यातून स्वामी तुम्हाला स्वतःहून मार्ग दाखवतील. त्यामुळे ही सेवा खरंच चुकवू नका. तुम्ही काय करा, तुम्हाला जर खरंच वेळ नसेल, दिवसभर तुम्हाला जॉबसाठी वेळ म्हणजे जॉबला जाता तुम्ही किंवा घरातले काम असतात त्यामुळे तुम्हाला थोडा पण वेळ मिळत नाही, तर तुम्ही काय करा, ह्या एकवीस दिवसाची तर सेवा, एकवीस दिवसामध्ये आपल्याला काय करायचं, तर तुम्ही सकाळी लवकर उठा. एक तुम्ही साडेपाच सहाला सुद्धा उठून या सेवा करू शकता. उठून तुमची देवपूजा वगैरे करा. तुम आधी तुमची थोडीफार काम असतील ती करून घ्या, देवपूजा करा. लगेच तिथे बसून तुम्ही अर्ध्या दीड तासामध्ये हे पूर्ण पोथी वाचन करू शकता. असं तुम्ही दररोज एकवीस दिवस सकाळी उठून ह्या सेवा जरी केल्या ना तरीसुद्धा तुम्हाला दिवसभर खूप असा वेळ मिळते मिळेल. आणि जरी तुम्हाला ही सेवा करण्या दुपारी शक्य असेल तर तुम्ही दुपारी सुद्धा करू शकता. थोडक्यात काय तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचं पारायण हे दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा आपल्याला सेवा कोणतीही स्वामी महाराजांची करायची नाही, त्यावेळेला स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते. पण जर तुम्हाला दुपारी वेळ मिळत नसेल, दिवसभर तुम्ही कामानिमित्त बाहेर असाल किंवा घरामध्ये तुम्हाला कामं असतील, वेळच मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये छोटी लहान मुलं असतील ते त्यांच्यामुळे तुम्हाला सेवा करणं जमत नसेल, तर तुम्ही मी तुम्हाला सांगते ही सेवा तुम्ही सकाळी करून घ्या. भले तुम्हाला त्या दिवशी म्हणजे भले तुम्हाला एकवीस दिवस थोडं जास्त लवकर उठून या सेवा कराव्या लागतील, पण तुम्ही लवकर उठून ह्या सेवा करा. एक ते दीड तास लागतो तुम्हाला, जास्त वेळ लागणार नाही. एक ते एकवीस अध्यायांचं आपल्याला पूर्ण पोथीचं पारायण आपल्याला एक एक दिवस करायचे आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही जर समजा तुम्ही वीस तारखेला ही सेवा सकाळी सुरू करणार, वीस तारखेला सेवा सुरू केली तर तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचायचे. हे अध्यायन आपल्याला एका जागेला बसूनच वाचायचे आहे. त्यामुळं असं वेळ बघा की दुपारी जरी तुम्ही वाचन केलं तर अशी वेळ बघा की तुम्हाला तिथून उठावं लागणार नाही, की तिथून तुम्हाला उठ उठावं लागणार नाही, की कोणतंही काम लागणार नाही त्या जागेवर. यासाठी तुम्ही अशी दुपारीसुद्धा वेळ बघा की तुम्हाला त्या जागेवर उठावं लागणार नाही. तुम्हाला एक ते एकवीस अध्याय हे एका जागेला बसूनच वाचन करायचे आहे स्वामींसमोर आपल्या.
भले तुम्ही ते सकाळी जरी वाचन केले तरी सुद्धा तुम्हाला ते एका जागेला बसून वाचन करायचे, कारण आपण हे पारायण करणार आहोत. तर हे एकवीस दिवसाचे एकवीस पारायण तुम्ही स्वामी समर्थांचं करणार आहात, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची सेवा तुम्ही आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त करणार आहात. त्याच्यामुळे सेवा ही अशा पद्धतीने करायची. तर हे मी स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाचं तुम्हाला महत्त्व सांगितलं. तर तुम्हाला तुम्ही एकवीस दिवसांची अजून कोणती दुसरी सेवा करू शकता? तर तुम्हाला स्वामी समर्थांचा तारक मंत्र आहे बघा. तारक मंत्रामध्ये विशिष्ट अशी शक्ती आहे आणि जो पण भक्त तारक मंत्राचा अगदी श्रद्धेनं मनापासून पठण करतो ना, त्याच्या पण आयुष्यातील कोण बघा कोणती पण सेवा केली तरी तुम्ही ती स्वामींना पोहोचणार आहे. तरी पण तुम्ही तारक मंत्रात जरी पठण केलं तर तारक मंत्रामध्ये सुद्धा खूप खूप शक्ती आहे. तुमची कोणती पण समस्या असेल तर स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. तर आपल्याला एकवीस दिवसाची तारक मंत्रात सुद्धा सेवा करायची. तर तारक मंत्र दररोज तुम्हाला अकरा वेळा घरामध्ये पठण करायचं आहे. तुम्हाला सकाळी वेळ मिळाला सकाळी करा, दुपारी वेळ मिळाला संध्याकाळी वेळ मिळाला दिवे लावण्याच्या वेळेला तरी सुद्धा करू शकता. आणि तारक मंत्राचा अकरा वेळा तुम्हाला तुमच्या घरामध्ये पठण करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला न चुकता स्वामी महाराजांचा दररोज अकरा माळी जप करायचा आहे दररोज, कारण ह्या सेवा खूप प्रभावशाली सेवा आहेत. ह्या सेवेना विशेष असं महत्त्व आहे की जे आपण गुरुपौर्णिमेच्या आधी आपल्याकडे जे दिवस असतात त्या दिवसामध्ये आपल्या स्वामी महाराजांची आपण एवढी जेवढ्या जास्त मिळेल ना, जेवढी तुम्हाला सेवा करणं शक्य आहे तेवढी तुम्ही सेवा करा. आणि ही सेवा केल्यानंतर आपल्या गुरुपौर्णिमा दिवशी आपल्या स्वामींच्या चरणाची ते सेवा अर्पण करायची आहे. की स्वामी महाराजांना दुसरं काय नसतं की गुरु म्हणून स्वामी आपले गुरु म्हणजे गुरुपौर्णिमाला आपण स्वामींचं गुरुपद घेतो, अगदी मनापासून स्वामींचा आपण गुरुपद घेतो. स्वामी आपले गुरु वर्षानुवर्ष असतात. ते बघा स्वामी नवीन आपण म्हणजे प्रत्येक वर्षी आपण गुरुपद हे एक केंद्रामध्ये जाऊन घेत असतो बघा, मठामध्ये जाऊन, पण गुरु हे आपले कायम गुरु तेच असतात, स्वामीचे आपले गुरु असतात. पण आपण दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा अगदी उत्साहाने मोठ्या जल्लोषाने साजरी करतो आणि प्रत्येक स्वामी सेवेकरी अगदी श्रद्धेनं गुरुपौर्णिमेच्या दिवसाची वाट बघत असून तीच गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी आलेली आहे. त्यामुळे स्वामींची तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त एकवीस दिवसामध्ये सेवा करणं शक्य होईल तेवढी तुम्ही वेळात वेळ काढून सेवा करा. ह्या सेवेमध्ये खूप अशी ताकद आहे. तुम्हाला स्वामी कोणत्या पण संकट असो, कोणती पण समस्या असो, ह्यातून नक्कीच बाहेर काढतील. तर आता आपण ही सेवा तुम्हाला वीस तारखेपासून सुरू करायची आहे आणि एकवीस दिवसाची सेवा आहे. तर सेवा तुम्ही अगदी श्रद्धेनं करा, घरामध्ये सेवा करायची आहे. सेवा कशासाठी आपल्याला करायची, म्हणजे तुम्ही कशासाठी करू शकता. तुम्हाला जर नोकरीमध्ये प्रॉब्लेम असेल, तुम्हाला एखाद्या ठिकाणी जर नोकरीला बोलावला जात असेल तरीसुद्धा तुम्हाला पाहिजे तसं तिथं उत्पन्न मिळत नसेल, किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबसाठी जाता पण त्या ठिकाणी तुमच्या जो पण कोणतं काम असू दे ते तर म्हणजे म्हणजे जास्त करून आपल्याला त्या कामामध्ये आपलं मन लागत नाही. आपलं इथून एकदा जॉब आपण करतो किंवा दुसऱ्या ठिकाणी आपण एकदा जॉबला जातो, आप असं वारंवार आपले जॉब आपण नोकरी बदलत राहतो, हे आपल्या आयुष्यामध्ये वारंवार घडत राहतं. तर ह्यासाठी तुम्ही स्वामींना सांगू शकता की माझ्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम आहेत, यासाठी सुद्धा तुम्ही ही स्वामी महाराजांची सेवा करू शकता. किंवा तुम्हाला जर तुमचं घर मिळत नसेल, स्वतःचं घर होण्यासाठी सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांची ही सेवा करू शकता. किंवा एखाद्या व्यक्ती जर लग्न विवाहामध्ये अडथळे येत आहेत, म्हणजे विवाह जे जुळतात पण कोणत्या पण कारणाने ते विवाहामध्ये अडथळे येत आहे, विवाह जुळत नाही, तुमच्या आयुष्यात कोणती पण समस्या असू दे, कोणती पण, ह्यातून स्वामी तुम्हाला ह्या सेवेनं मार्ग नक्कीच दाखवतात. फक्त एवढंच करा की ही सेवा अगदी मनापासून करा, शंका घेऊ नका कुठली सुद्धा. अगदी श्रद्धेनं स्वामी महाराजांचे एक ते एकवीस अध्यायांच्या पूर्ण पोथीचं पारायण हे एकवीस दिवसाचे एकवीस पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी श्रद्धेनं करा. तारक मंत्राचं तुम्हाला भले जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या एक ते एकवीस अध्यायांचं जर पोथीचं एकवीस दिवसांची सेवा जर केली तर तुम्हाला तारक मंत्राची अकरा वेळा जरी जमले नाही, तुम्ही भले एक वेळा जरी तारक मंत्र घरामध्ये म्हटला तरी चालू शकतो. स्वामी महाराजांचा अकरा वेळा मंत्र जपमाळ केली तरी सुद्धा चालू शकते दिवसभरामध्ये कधीही, पण अकरा माळी चुकू नका, अकरा माळी दररोज करा. एकवीस दिवसांची सेवा आहे, एकवीस दिवसामध्ये तरी अकरा माळी स्वामींच्या करा तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये सेवा करू शकता. तुमच्या आयुष्यातील कोणती पण समस्या, कोणते पण प्रॉब्लेम असू देत, म्हणजे तुमच्या आता जे पण प्रॉब्लेम असतील बघा, कोणते पण कुठले पण असतील, ते तुम्ही स्वामींना बोला आणि स्वामींना म्हणा की मी ह्या ह्या गोष्टींसाठी सेवा करणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणची सेवा करणार आहात घरामध्ये एकवीस दिवसांची, तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करायचा म्हणजे स्वामींना आपल्या मनातील जी पण गोष्ट असेल ती सांगायची. आपण ज्या गोष्टी, तर ही सेवा करत असताना आपल्याला स्वामींना संकल्प करायचा आहे. तुम्ही एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची सेवा करणार, म्हणजे वीस ते दहा तारखेपर्यंत तुम्ही एकवीस दिवसांची स्वामींची प्रभावी अशी सेवा आपल्या घरामध्ये करणार आहात. स्वामी चरित्र सारामृताच्या एक ते एकवीस अध्यायांचा आपण घरामध्ये आपल्या पठण करणार आहात. तर आपण स्वामींच्या फोटोजवळ बसायचं, स्वामींची मूर्ती म्हणजे देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल, तिथं आपल्याला बसायचं. तिथे स्वामींना दिवा धुपारती आदी लावायची आहे आणि एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये आपला उजवा हात धरायचा, उजव्या हात म्हणजे हा उजवा हात धरायचा, त्याच्यामध्ये थोडंसं पळीनं पाणी टाकायचं आणि त्या हातामध्ये आपल्याला फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळदी कुंकू टाकायचं आणि स्वामींजवळ म्हणजे असा हात धरायचा आणि स्वामींना आपल्या मनातली इच्छा बोलायची की स्वामी महाराज, मी एकवीस दिवसांची अगदी मनापासून श्रद्धेनं ह्या या माझ्या गोष्टीसाठी सेवा करणार आहे, तुम्ही त्या गोष्टीमध्ये मला यश द्या, माझ्या कष्टाला, माझ्या प्रामाणिकपणाच्या मेहनतीला तुम्ही यश द्या, तुम्ही मला प्रत्येक संकटातून बाहेर काढला आत्ता पण आणि पुढेही माझ्यावर जे पण संकट येईल त्यातून तुम्ही मला नक्कीच बाहेर काढशीला. या सर्व गोष्टी तुमच्या मनातला जो पण प्रॉब्लेम असेल तो स्वामींना अगदी मनापासून श्रद्धेनं बोला.
आणि स्वामींना सांगा की मी अगदी मनापासून ही सेवा घरामध्ये आजपासून सुरू करणार आहे. म्हणजे वीस तारखेपासून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करा. त्या दिवशी स्वामींना हा संकल्प एकदाच करायचा आहे. तुम्ही स्वामींना बोला किंवा तुमचं विवाहासाठी अडथळे येतात त्याच्यासाठी बोला, नोकरी व्यवसायासाठी बोला, काय पण असेल तुमच्या मनामध्ये ते श्रद्धेनं बोला. फक्त स्वामींना सांग की मला ह्याच्यामध्ये यश मिळू दे. स्वामी न मागता सुद्धा आपल्या भक्तासाठी जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतात. स्वामींना माहिती असतात, ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांना सगळं माहिती आहे आपल्या मनामध्ये काय चाललंय, माझ्या मनामध्ये काय चाललंय, तुमच्या मनामध्ये काय चाललंय, जगातल्या कुठल्याही व्यक्तीच्या मनामध्ये काय चाललंय, तिच्या आयुष्यामध्ये काय चाललंय, हे सगळं स्वामींना माहिती असतं. तरी पण स्वामींना तुम्ही संकल्प करा. तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करून सेवा सुरू करू शकता, किंवा तुम्ही तुम्हाला जर नुसती इच्छा असेल किंवा मला एकवीस दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे तरीसुद्धा सेवा करू शकता तुम्ही, असं काही नाही. तर सेवा तुम्हाला एकवीस दिवसांची करायची आहे असा संकल्प करायचा. ते पाणी तुम्ही तामणामध्ये सोडून द्यायचं आहे तुम्हाला आणि नंतर ते पाणी तुळस सोडून आपल्याला इतर झाडांना व्हायचं आहे. अशा पद्धतीनं स्वामींना संकल्प करा, स्वामींना मुजरा करा, स्वामींचं दर्शन घ्या आणि तुम्ही त्या दिवसापासून सेवेला सुरुवात करू शकता. तर आता मी तुम्हाला काय म्हटलं मगाशी की मी तुम्हाला असं म्हणत नाही की मी तुम्हाला बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये एवढंच सांगितलंय की तुम्ही अगदी श्रद्धेनं मनापासून स्वामींची सेवा करा. आणि मी तुम्हाला म्हणजे मी काय स्वामीसुद्धा असं म्हणत नाही की काम सोडा, तुम्ही तुमची कामं सोडा आणि माझं करत बसा, असं स्वामीसुद्धा आपल्याला म्हणत नाही. पण मी तुम्हाला काय ह्या वेळेला म्हणायला लागले की ही एक विशेष सेवा आणि ह्या सेवेला खूप महत्त्व आहे. कारण गुरुपौर्णिमेच्या आधी जी एकवीस दिवसांची सेवा असते ना, ह्या सेवेला खूप महत्त्व असतं. आणि ह्या दिवसामध्ये आपण स्वामींची जेवढी सेवा करतो ना तेवढ्या सेवेचं फळ हे आपल्याला लगेच मिळत असतं. यासाठी अगदी मनापासून सांगते, प्रत्येक स्वामी सेवेकरांना मी सांगते की तुम्ही वेळात वेळ काढा, एकवीस दिवसात वेळात वेळ काढा, पहाटे उठा, थोडा लवकर उठा ह्या दिवसांमध्ये आणि अगदी मनापासून तुम्ही हे पारायण करा. तुम्हाला मी अगदी सांगते की तुमच्या कोणती पण समज बघा, तुम्हाला शंभर टक्के स्वामी नक्कीच तुमची इच्छा असेल ना ती नक्कीच पूर्ण झालेली असेल बघा तुम्हाला. हे जसं गुरुपौर्णिमा होईल ना त्याच्यानंतर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण झालेली असेल, किंवा गुरुपौर्णिमा दिवशी सुद्धा तुमची इच्छा नक्की पूर्ण, कारण खूप ताकद आहे या स्वामी चरित्र सारामृतामध्ये. फक्त मनामध्ये शंका आणू नका, अगदी श्रद्धेनं स्वामींचं स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींची सेवा करा, एवढंच करा. आणि कष्ट आपण जे काम करतो ना ते प्रामाणिक करा, कष्ट प्रा स्वामींना असं म्हण म्हणू नका की मी तुमची एकवीस दिवसांची सेवा करतोय आणि मला घर बनवून द्या, तसं नसतं. स्वामी महाराज ना तुम्हाला खरं सांगू का, आपण जी सेवा करतो ना म्हणजे स्वामींची कोणती पण सेवा असू दे, तुम्ही एकवीस दिवसांचे एकवीस दिवसांचे रोज स्वामी चरित्र सारामृताची पारायण करणं म्हणजे एकवीस दिवस स्वामींची सेवा, स्वामींची कोणती सेवा असू दे ती सेवा तुम्ही अगदी मनापासून करता. त्यावेळेला स्वामी महाराज काय करतात तर आपण जे कष्ट करतो म्हणजे स्वामी महाराज बघतात की हा भक्त माझी सेवा अगदी मनापासून करतोय, म्हणून स्वामी त्या भक्तावर आपला कृपा आशीर्वाद देतात, म्हणजे त्याच्या सोबत राहतात. त्याला कुठल्या पण कामामध्ये कुठली पण अडचण होते त्यातनं स्वामी त्याला हळूहळू मार्ग दाखवतात. त्याच्या आयुष्यामध्ये असं नाही की आपण स्वामींची सेवा केली किंवा कुठल्याही देवाची तुम्ही सेवा केली म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेच प्रॉब्लेम येणार नाही, कुठलीच समस्या येणार नाही, कुठलेच संकट येणार नाही. तुम्ही सेवा केली की तुम्हाला लगेच एकदम चमत्कार होईल आणि तुम्हाला एकदम घर भेटेल, असं नसतं. आपण सेवा जी करतो ना त्या सेवेला स्वामी महाराज त्या कष्टाला, त्या प्रामाणिकपणाला स्वामी महाराज साथ देतात आणि स्वामी बघतात की हा भक्त किती अगदी श्रद्धेनं, अगदी मनापासून त्याचं काम करतो. त्यामुळे स्वामी त्या भक्ताच्या सोबत राहतात, त्याच्या आपला कृपा आशीर्वाद देतात, त्याच्या प्रत्येक कामामध्ये त्याला यश देतात. त्याला जर संकट आलं, कुठली समस्या आली तर त्यातनं त्याला बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवतात. यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करण्यास, स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. आयुष्यामधल्या आपल्या माणसांच्या आयुष्यामधल्या समस्या, संकट ही कधीही संपत नाही, पण जेव्हा आपल्याला स्वामींची म्हणजे आपल्या प्र परमेश्वराची, आपल्या स्वामींची, भगवंताची साथ असते ना, जेव्हा आपल्या ह्या से कामाला म्हणजे देवाची साथ असते ना, तेव्हा आपल्याला ह्यातून सहज मार्ग दाखवतात देव. म्हणजे काय होतं तर जेव्हा आपल्याला खूप म्हणजे आपल्याला संकट येतात, प्रॉब्लेम येतात, आपल्याला काही समजत नाही की काय करायचं काय नाही, त्यावेळेला आपण जी सेवा केली असते ना, जी तुम्ही पारायण केलं असतं, जी तुम्ही ग्रंथपठण केलं असतात, जे तुम्ही पोथी वाचन केलं, जी स्वामींची तुम्ही कोणती पण सेवा केली असती, त्या सेवेचं फळ तुम्हाला स्वामी महाराज त्या दिवशी देतात. यासाठी आपल्याला स्वामींची सेवा कधीही चुकवायची नाही. भले तुम्हाला इतर वेळेला सेवा करणं शक्य होत नाही तर तुम्ही इतर वेळेला स्वामींचं नामस्मरण करत राहा. नामात सुद्धा स्वामी आहेत आणि स्वामींनी स्वतः सांगितले की तुम्ही चांगले कर्म जरी केले ना तर त्यात सुद्धा मी तुमच्या सोबत आहे. यासाठी स्वामींचं फक्त तुम्ही नामस्मरण केलं तरी सुद्धा चालू शकते. पण ह्या एकवीस दिवसांची विशेष असे महत्त्व आहे सेवेला, त्यामुळे ह्या दिवसातली सेवा मी अगदी मनापासून सांगते की ही सेवा तुम्ही चुकवू नका. अगदी श्रद्धेनं तुम्ही एकवीस दिवसांनी स्वामींची सेवा ही घरामध्ये करा. आपण स्वामींची सेवा करत बसलो म्हणजे स्वामींची पारायण केलं म्हणजे स्वामी आपल्याला घर देतील, स्वामी आपल्याला जॉब देतील, स्वामी आपल्याला पाहिजे ती वस्तू देतील असं नसतं. स्वामींनी काय सांगितले, स्वामींनी एवढं सांगितले, तू तुझे काम कर, कष्ट प्रामाणिकपणे कर, त्या प्रयत्नाला माझी साथ आहे, मी तुला यश देणार, मी तुला प्रत्येक संकटातून बाहेर काढणार, तू पुढे चाल, मी तुझ्या पाठीमागं कायम असणार आहे, माझा कृपा आशीर्वाद तुझ्यावर असणार आहे. त्यामुळे आपण फक्त फक्त प्रत्येक भक्तानं अगदी श्रद्धेनं मनापासून स्वामींवर विश्वास ठेवायचा, स्वामींचं नामस्मरण कायम आपल्या मुखात ठेवायचं आणि अगदी श्रद्धेनं मनापासून तुम्ही एकवीस दिवसांनी स्वामी महाराजांची सेवा ही प्रभावी सेवा आहे आणि ही आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तर तुम्हाला जर तर अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती दिली की गुरुपौर्णिमापर्यंत आपल्याला स्वामी भक्तांना विशेष अशी स्वामींची कोणती सेवा करायची आहे याविषयी मी तुम्हाला सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.